नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला एक कमेंट, एक आहे व्यक्ती सारखे सारखे फेसबुकला पण कमेंट करणार, इंस्टाग्रामला कमेंट करणार आणि एवढे खराब कमेंट करणार ना, त्याला लिहिताना पण म्हणजे असं काय वाटत नाही की एवढा घाणेरडा शब्द कसं काय लिहायचा आपण म्हणून, एवढं घाण कमेंट करतो. पण तुम्हाला सांगू, मी ना हे कमेंट करणं लक्ष नाही देत अजिबात. कोणी वाईट बोलू चांगलं बोलू, मी बिलकुल लक्ष देत नाही. मी माझं काम करते. मला कोणासंग असं भांडायला आणि बोलायला आणि उलटं सुलटं मला हे बिलकुल आवडत नाही. तू किती जरी मला कमेंट केल्या घाण आणि किती जरी घाण बोलला ना, तुम्ही काय तुला ना डोक्यात आलं ना माझ्या, ब्लॉक करून टाकेन सीधा मी तुला. ॲक्च्युली मी जास्त ध्यानच देत नाही. काही पण बोलायचं, आपल्या घरात पण बायका बहिणी आहेत ना, काय पण बोलायचं कोणाला एक व्हिडिओ बघून ते लिहिताना तरी लाज वाटली पाहिजे ना. एवढा घाणेरडा शब्द आहे. शिक्षण कशासाठी झालं आहे आपलं? आईबापांनी शिक्षण कशासाठी केलं आहे आपलं? काय तू बायांचा मान सन्मान करणार, तुझ्या घरातल्या तरी बायांचा मान सन्मान करीत असशील का रे तू? तू बघितलीत माझे व्हिडिओ? मी कधी कोणाच्या नादी लागते, कधी कोणाला बोलते? मी जास्त बोलून पण व्हिडिओ बनवते का? आणि बनवले तर कोणाबद्दल तरी व्हिडिओ बनवते का मी अशी? मी माझीच व्हिडिओ बनवते ना, कधी माझ्या पर्सनल गोष्टी घरातल्या सांगत नाही कोणाला. बघितलं तू कधी कोणाला वाईट बोललेलं? बघ पूर्ण पूर्ण ID बघ माझी तू, कोणाबद्दल व्हिडिओ बनवला आहे, कोण मला असं बोललो, कोण मला तसं बोललं. ही अशी व्हिडिओ मी एक पण नाही बनवलेला. चालूच आहे तुझं सारखं सारखं, इंस्टाला येतोय, फेसबुकला येतोय, बावळट म्हणे. काय किंमत आहे तुझी? तू घरात पण असंच वागतोस का रे माकड तोंडे? घरात पण, तुझ्या घरात पण असे संस्कार आहेत का? तुझ्या बायकोला, आईला, बहिणींना हेच शब्दाचा वापर करतो का तू? आणि असे व्हिडिओ भांडून बोलून बनवायचे म्हणले ना काय होतं, शब्दाने शब्द वाढतो. एखादा विनाकारण आपल्या तोंडातून काहीतरी खराब शब्द निघतो, मग काय करते पब्लिक, त्याच शब्दाला धरून चालतात. त्यासाठी मी जास्त बोलून नाही व्हिडिओ बनवत. तुला मी ना इंस्टाला ब्लॉक करते, फेसबुकला ब्लॉक करते तुला. चालूच आहे तुझं, महिना 15 दिवस झालं एवढा घाणेरड्या पद्धतीत लिहितोय तो बावळट कुठला. एखाद्याचं घर तुटायचं ना, घर उद्ध्वस्त व्हायचं ना, का सोशल मीडियावर लेडीज व्हिडिओ बनवतात त्या येड्यात म्हणून बनवतात, त्यांना काय कोणाचा धाक नाही असं आहे का? म्हणजे त्यांची संमती आहे ना त्यांच्या घरातल्यांची, बावळट म्हणे काय पण बोलायचं. त्यांच्या नवऱ्यासोबत बनवतात ना, मुलं येतं, नवरा येतो, सासू सासरे सगळ्या फॅमिलीसोबत बनवतायत ना ते. तुलाच कसली अडचण आहे?
त्यांच्या घरातली फॅमिली दिसत नाही का तुला? त्यांच्यासोबत आहे तर म्हणून. तुझीच कोणच्या इज्जतीचं कोणचं नाव होतं, तुझीच कुठं इज्जत वायाला जाते. अरे, तुला कोण नावं ठेवते? आम्ही व्हिडिओ बनवले म्हणून तुला नावं ठेवतात लोक. घरातल्यांचं काय नाही, हां, घरातले कोणी काही बोलत नाहीत. आपण कसं कोणच्या पण अनोळखी बाईला काही पण कसं बोलायचं बाबा विनाकारण? हां? काही बोलत राहायचं. मला कोणाला तुला सांगू, मला कोणाला ना असं जरी भले त्यांची चुकी असो किंवा माझी चुकी असो, मला कोणाला ना उलटं सुलटं बोलायला पण आवडत नाही. माझ्या मुलांना, माझ्या नवऱ्याला, म्हणजे म्हणजे पूर्ण फॅमिलीलाच असे कोणाच्या चुकूनही नादी लागणार नाहीत, असं वाईट कोणाला बोलणार नाही, तर लेडीजला नाहीच नाही बोलणार वाईट कधी. मग ती घरची असो किंवा बाहेरची असो, कधी पण कोणच्या पण स्त्रीचा ना माना सन्मानानेच बोलतात माझ्या घरातले जेंट्स लोक. किती वावळट माणूस आहे तो, छी, किती घाणेरडा आहेस, कसल्या पद्धतीचा शब्दाचा वापर करतोय तो. काही बावळटपणे नाही काही पण बोलत जावं.